श्री गुरुदेव दत्त. ओम चैतन्य नवनाथाय नमः. नाथ माझे दैवत या यूट्यूब चॅनलवर मी गणेश भंडारी आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. या चॅनलवर आपल्याला श्री नवनाथांचे जीवनकार्य, आध्यात्मिक ज्ञान, चरित्रकथा आणि नाथ संप्रदाय तसेच दत्त महाराजांच्या लीलांची माहिती मिळेल. मी आपणा सर्वांना विनंती करतो की आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करावे व बेल आयकॉनला प्रेस करावे, म्हणजे चॅनलवर येणारे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. श्री गुरुदेव दत्त. नाथ संप्रदायामध्ये व श्री गुरु दत्त भक्तांमध्ये अगदी प्रचलित असलेले स्तोत्र म्हणजेच दत्त बावन्नी. आज घराघरामध्ये दत्त बावन्नी ऐकली जाते. सकाळ संध्याकाळ या स्तोत्राचे पाठ घरोघरी होत असतात. पण कधी आपण विचार केला का की दत्त बावन्नीची निर्मिती कशी झाली, या स्तोत्राचे रचनाकार कोण आहेत? तर पाहूया आज हीच माहिती. श्री गुरुदेव दत्त. दत्त संप्रदायातील एक महान अधिकारी परमपूजनीय टेभे स्वामी यांचे शिष्य परमपूजनीय रंगावधूत महाराज. लोक त्यांना बापजी म्हणूनही हाक मारत असत. दत्त बावन्नी म्हणजे श्री दत्त महाराज आणि त्यांचे अवतार समजले जाणारे श्रीपाद श्रीवल्लभ व नृसिंह सरस्वती स्वामींच्या लीलांचे वर्णन करणारे 52 ओळींचे संकट विमोचन स्तोत्र. श्री रंगावधूत महाराजांनी हे स्तोत्र सईज या गावी, तालुका कल्लोल, जिल्हा मेहसाणा, गुजरात, संवत शके 1991 माघ शुद्ध प्रतिपदा सोमवार दिनांक 4 फेब्रुवारी 1935 या दिवशी या स्तोत्राची रचना केली आहे. सईज या गावाबाहेरच्या स्मशानभूमीजवळ असलेल्या सिद्धनाथ महादेव मंदिराच्या धर्मशालेमध्ये या स्तोत्राची रचना झालेली आहे. श्री दत्तगुरूंनी कृपावंत होऊन पिशाच बाधा झालेल्या आधिव्याधीने ग्रस्त अशा लक्ष्मीबेन त्रिपाठी यांच्यासाठी पूजनीय बापजींकडून म्हणजे रंगावधूत स्वामींच्याकडून ही दत्त बावन्नी लिहून घेतली. दत्त संप्रदायात दत्त बावन्नीला सर्व मनोकामना पूर्ण करणारे दिव्य स्तोत्र म्हणून संबोधले जाते. श्री गुरुचरित्र, श्री दत्तपुराण, श्री दत्त महात्म्य, श्रीपाद चरित्रामृत या सगळ्या ग्रंथाचे सार स्वरूप म्हणजे श्री दत्त बावन्नी हे स्तोत्र आहे.
ह्या स्तोत्राला बावन्नी असं का म्हणतात? तर परमपूज्य रंगावधूत स्वामींना तुलसीदास यांच्या हनुमान चालिसाप्रमाणेच दत्त चालिसा असे स्तोत्र करायचे होते, पण लिहिता लिहिता त्या 52 ओव्या झाल्या. पूज्यनीय बापजी त्या ओव्या कमी जास्त करण्याच्या प्रयत्नात असताना दत्तप्रभूंनी प्रकट होऊन सुचवले की ह्यातील एकही ओवी कमी करू नये. वर्षाचे 52 आठवडे, गुरुचरित्राचे अध्याय 52 म्हणून या स्तोत्राची ओळख दत्त बावन्नी अशी राहील व दत्त बावन्नी म्हटलं की रंगावधूत महाराज नारेश्वर अशी ओळख होईल. दर गुरुवारी 52 वेळा दत्त बावन्नीचे 52 पाठ करायचे की 52 गुरुवारी न चुकता एक वेळा दत्त बावन्नी म्हणायची? याचे उत्तर बापजींनी दत्त बावन्नीमध्येच दिले आहे की सलग 52 गुरुवार म्हणजेच 52 आठवडे प्रति गुरुवारी ही 52 ओव्यांचे दत्त बावन्नी 52 वेळा म्हणायचे, म्हणजेच 52 गुरुवारी दत्त बावन्नीचे 52 पाठ करायचे आहेत. एकदा अनुष्ठान स्वरूप सुरू केलं की त्यात खंड पडू देऊ नये. दत्त बावन्नीचे 52 पाठ एकाच बैठकीत करायचे आहेत का, की त्याचे अन्य काही नियम आहेत? तर यथावकाशे नित्यनियम ह्या न्यायाने आपल्याला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा गुरुवारी आपल्या सोयीने दत्त बावन्नी म्हटली तरी चालेल. 13 पाठ 4 वेळेस किंवा 26 पाठ 2 वेळेस असे आपल्या वेळेचे नियोजन बघून पाठ करावेत. दत्त बावन्नीचे कोणतेही सोवळ्या ओवळ्याचे कडक असे नियम नाहीत. सामान्यतः सुचिरभूतता राखून शुद्ध अंतःकरणाने दत्त बावन्नीचे प्रेमपूर्वक पाठ करावेत. आज म्हटली, पुढील 6-7 गुरुवार म्हटली, परंतु नंतर 4-5 गुरुवारी म्हटलेच नाही असे अजिबात करू नये. हा नियम प्रेमभराने नित्य चालवावा एवढेच महत्त्वाचे पथ्य आहे. दत्त बावन्नीचा एक पाठ सकाळी स्नान झाल्यावर म्हणावा. एकदा म्हणायला फक्त 4-5 मिनिटं लागतात. तसेच संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळी पण घरी आपण म्हणू शकता, ज्यामुळे ज्ञात अज्ञात दुष्ट शक्तींचा नाश होऊन घरातील वातावरण मंगलमय होतं, घरात सुख समाधान नांदते. दत्त बावन्नी आपण कुठेही म्हणू शकता. एखाद्या देवळात, एखाद्या मठात किंवा आपल्या घरी नित्यनेमाने देवघरासमोर म्हणू शकता. स्त्रियांनी 52 गुरुवारी अनुष्ठान स्वरूप पठण करताना किंवा एरवी दत्त बावन्नी म्हणताना काही नियम आहेत का? दत्त बावन्नी हे स्तोत्र आबालवृद्धांनी, स्त्री पुरुष कोणीही म्हटलं तरी चालते, त्यास कोणतेही बंधन नाही. स्त्रियांनी 52 गुरुवारी 52 पाठ अनुष्ठान करण्याचा जर संकल्प केला असेल तर मासिक धर्म पालनात जर गुरुवार आला तर गुरुवार सोडून पुढील गुरुवार संकेत धरावा. मासिक धर्मात दत्त बावन्नीचे पाठ करू नये.
दत्त बावन्नीचे पाठ करताना सुवासिक धूप अगरबत्ती लावावी व दत्तबावन्नीचे पाठ म्हणत असताना अभिमंत्रित झालेला अंगारा एका डबीत भरून ठेवावा व जपून ठेवावा. संपुटित दत्त बावन्नी म्हणजे काय? परमपूज्य बापजींनी दत्त बावन्नी लिहिली, त्याचबरोबर अनेक दत्त स्तोत्रे लिहिली. दत्तनाम संकीर्तन हे 84 श्लोकांचं एक स्तोत्र लिहिलं. हे स्तोत्र दत्तबावनीच्या 52 पाठाच्या अनुष्ठान करताना आधी म्हणायचं, नंतर 52 पाठ दत्तबावनीचे म्हणावायचे व नंतर पुन्हा हे स्तोत्र म्हणायचे. याला संपुटित दत्त बावन्नी अनुष्ठान असे म्हणतात. संपुटित दत्त बावन्नी अनुष्ठान हे एक अत्यंत प्रभावी साधन आहे. दर गुरुवारी 52 पाठ म्हणणे सुरुवातीला शक्य नसते. दत्त बावन्नीची सेवा कशी करावी याबाबत बापजींनी सांगितले आहे की आपण दत्त बावन्नी हे स्तोत्र नित्य उपासनेत ठेवावं. रोज सकाळ संध्याकाळी किमान एक तरी पाठ शांतपणे म्हणावा. पुढे दत्त बावन्नी स्तोत्राचे गुजराती शब्द तोंडाला लागले, हळूहळू दत्त बावन्नी पाठ झाली की किमान रोज 13 पाठ म्हणावे. हळूहळू दत्तकृपेने आपल्याला प्रेरणा झाल्यास 52 गुरुवारी न चुकता 52 पाठ म्हणण्याचा म्हणजेच दत्त बावन्नीचे एक वर्षभर अनुष्ठान करण्याचा आपण संकल्प करावा. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न की दत्त बावन्नी गुजराती भाषेत आहे व त्याचे अनुवाद असलेले स्तोत्र पण उपलब्ध आहेत. त्यापैकी नेमकी कोणती दत्त बावन्नी म्हणावी, मूळ गुजराती की अनुवादित? परमपूजनीय रंगावधूत स्वामींनी हे स्तोत्र मूळ गुजराती भाषेत लिहिले आहे. त्याचे गुजराती उच्चार काही जणांना येत नसल्यामुळे मूळ दत्त बावन्नीचा आशय लक्ष घेऊन त्याचा मराठी भाषेत अनुवाद केला गेला. महाराष्ट्रात खूप जण मराठी अनुवाद म्हणतात, परंतु ज्या रंगावधूत महाराजांनी हे दिव्य स्तोत्र लिहिले आहे ते गुजराती भाषेत आहे. पूजनीय बापजींनी आपली सर्व शक्ती या स्तोत्रात ओतप्रोत भरलेली आहे. प्रत्यक्ष दत्तप्रभूंनी ह्या स्तोत्रावर आपला वरद हस्त ठेवला आहे. म्हणून गुजराती भाषेतील दत्त बावन्नी म्हणणंच हिताचं व श्रेयस्कर ठरेल. गुजराती भाषेतील मूळ दत्त बावन्नी मराठीत म्हटली तर चालेल का? तर मूळ गुजराती भाषेतील दत्त बावन्नी सध्या मराठी, इंग्रजी व अन्य भाषेत देशविदेशातील दत्तभक्त म्हणत आहेत. वाचनासाठी भाषा मराठी पण उच्चार गुजराती होणार असतील तर देवनागरी लिपीत लिहिलेली दत्त बावन्नी अवश्य म्हणावी.
दत्त बावन्नीने वाईट शक्तींचा, भूतप्रेत पितृदोषांचा परिहार होतो का? तर दत्त बावन्नीची निर्मितीच पिशाच बाधा आदी व्याधी दूर करण्यासाठी झाली आहे. त्यामुळे दत्त बावन्नीने या सर्व वाईट शक्तींचा नक्कीच नाश होतो. दुर्धर आजार, मानसिक रोग, शारीरिक रोग, आकस्मिक संकट, दैन्य दुःखाचा परिहार दत्त बावन्नीने होतो का? परमपूज्य रंगावधूत महाराजांनी दत्त बावन्नी हे स्तोत्र लिहून तुम्हा आम्हा सर्व दत्त भक्तांवर अमौलिक अशी कृपाच केलेली आहे. दत्त बावन्नी ही लाख दुखो की एक दवा असे दिव्य व प्रासादिक स्तोत्र आहे. दत्त बावन्नी स्तोत्राच्या नित्यपठणाने पठणकर्त्याचे सर्व दुःख दूर होतात, सर्व आधिव्याधींची निवृत्ती होते, दुर्धर आजारही बरे होतात. दत्त बावन्नी स्तोत्राच्या शेवटच्या 8-10 ओव्या वाचल्या की या स्तोत्राची फलश्रुती आपल्या लक्षात येते. श्री गुरुदेव दत्त. आपणही दत्त बावन्नीच्या 52 आठवड्यांचा म्हणजेच 1 वर्षाचा संकल्प घेऊन अनुभव घेऊ शकता. माझी आपणास विनंती आहे की व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट व लाईक करावे, तसेच काही चूक झाल्यास त्याबद्दलही सांगावे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करावे व बेल आयकॉनला प्रेस करावे ही विनंती. श्री गुरुदेव दत्त. ओम चैतन्य नवनाथाय नमः. ओम नमो आदेश.